आता यहा पे सब शांती शांती है. संकेश्वर-बांदा महामार्ग बांधणीने जनतेचा आवाजच दाबला. खड्डा पडला तरी होणारी आंदोलनं झाली बंद. नेते कार्यकर्त्यांनी वास्तव स्वीकारल्याचं चित्र ठळक. गेल्या वर्षीपासून बांदा संकेश्वर मार्गाची बांधणी सुरू आहे, पण हा मार्ग वाहतुकीसाठी योग्य नाही. खड्ड्यांची मालिकाच या रस्त्यावर असताना त्याबाबत सुरुवातीला ओरड झाली, पण आता काय सर्व काही शांत आहे. रस्ते विकासाचे वास्तवच जणू नागरिक, कार्यकर्ते आणि नेत्यांनी स्वीकारल्याचं चित्र ठळक आहे. संकेश्वर-बांदा महामार्ग बांधणीने जणू जनतेचा आवाजच दाबलाय. या पार्श्वभूमीवर आता यहा पे सब शांती शांती है या पंक्तीची आठवण होतीये. सध्या या महामार्गाचं काम शहरात सुरू आहे. कोणतेही अतिक्रमणे न हटवता चिंचोळ्या मार्गाला महामार्ग म्हटलं जात आहे. गेले वर्षभर शहराला एक दिवस आड पाणी मिळतं. मार्ग बांधणीमुळे असंख्य पाईपलाईन फुटतायत, तरीही याकडे नगरपंचायत प्रशासन दुर्लक्ष करताय. आजरा बस स्थानक ते नवे कोर्ट इमारतीपर्यंत पाईप दुरुस्ती ठेकेदार करत असल्याचं सांगण्यात येतं. त्या व्यवस्थितपणे न जोडल्याने संपूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी आहे. दलदलीचे साम्राज्य पसरल्याने डर्ट ट्रॅक निर्माण झालेत. मोजक्या टँकरमधून पाणी पुरवठा सुरू असल्यानं काही वसाहती पाण्याशिवाय तडफडत आहेत. सागरमाला योजनेअंतर्गत बांदा संकेश्वर हायवे होतोय. यासाठी काही महिने या मार्गाचं हस्तांतरण सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे झालं. पण ते करताना अर्थातच दुरुस्तीच्या अपेक्षेत असणारा मूळ मार्ग व्यवस्थित होणं गरजेचं होतं. पण ते झालं नाही आणि त्यामुळं खड्ड्यांची चाळण झालेल्या मार्गावरून वाहनं हाकणं क्रमप्राप्त ठरलं. या पार्श्वभूमीवर मार्ग मृत्यूचा सापळा बनलाय. यासाठी कोणतेही नियोजन जाहीर न करता मूळ मार्गावरील हजारो वृक्षांची कत्तल सुरू झाली. हा निसर्गाचा ऱ्हास करत ब्रिटिश कालावधीत 150 वर्षापूर्वी लागवड केलेल्या स्थानिक आंबा, वड, पिंपळ, शिसम, जांभूळ, पळस आदी प्रजाती अगदी कवडी मोलानं लिलाव करून ठेकेदारांच्या घशात कोंबल्या. पण त्यानंतरही हा मार्ग करताना वाहनधारक आणि स्थानिक आजरेकरांच्या अपेक्षांचा चुराडा केला. झाडं तर तोडली, पण पुनर्लागवड कशी आणि केव्हा याचं उत्तर कोणाकडेच नाही. हल्ली आजरा शहरात जीव मुठीत घेऊन वाहनधारक आणि पादचारी प्रवास करत आहेत. पण इतका त्रास सलग वर्ष दीड वर्ष सुरू असला तरी नागरिक, कार्यकर्ते गप्प आहेत. कारण विकासाचे मॉडेल म्हणून मार्ग हवाय. त्यासाठीचं वास्तव स्वीकारल्याची ही स्थिती भयावह असल्याची मतं जाणकार व्यक्त करतायत. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.